नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दहा, अकरा, बारा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात अजूनही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह असणार आहे. तर दहा, अकरा आणि बारा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर दहा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कोकण म्हणजे मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, तर काही भागामध्ये मुसळधार पावसाच्या सरी कोसळतील. तर निचांकी भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर हलक्या पावसापासून मध्यम स्वरूपात पाऊस पडेल. घाटमाथ्यावर जोर वाढण्याची शक्यता आहे. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी मध्यम स्वरूपात पावसाच्या सरी कोसळतील. विजांच्या कडकडाटासह काही भागात जोरदार पावसाची शक्यता राहील. विदर्भात नागपूर, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ विजांसह वाऱ्यांसह जोरदार पावसाची शक्यता, वीज पडण्याचा धोका देखील. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव मध्यम पावसाची शक्यता, काही भागात दमदार सरी देखील कोसळतील. अकरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज. आणि कोकण विभागामध्ये मुसळधार पावसाचा इशारा असून रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाटमाथ्यावर अतिवृष्टीची शक्यता, महाबळेश्वर, भोर, पाटण येथे खबरदारी घ्यावी. मराठवाडा विभागामध्ये काही भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, शेतीसाठी लाभदायक वातावरण. विदर्भामध्ये मुसळधार सरी सुरू राहतील, वीज वादळाचा इशारा. नागपूर जवळील भागात जोरदार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम पाऊस, जळगाव व धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी भागामध्ये जोरदार सरी. तर बारा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता, पण काही भागात अजूनही दमदार सरी कोसळतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस स्थिर राहील. पुणे व सातारा परिसरात सकाळी व संध्याकाळी पावसाच्या सरी येतील. मराठवाडा विभागामध्ये वातावरण ढगाळ, अधूनमधून मध्यम सरी, विजांच्या कडकडाटासह पाऊस शक पावसाची शक्यता. विदर्भामध्ये ढगाळ वातावरण, काही भागात विजांचा अंदाज, वाऱ्याचा वेग अधिक राहू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची तीव्रता थोडी घटेल, हलक्या पावसापासून मध्यम पावसाच्या सरी देखील बघायला मिळतील.
सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागामध्ये पुढील तीन दिवसात मध्यम जोरदार स्वरूपात राहील आणि कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे पावसाची स्थिती ही जोरदार स्वरूपात असून इतरत्र हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्वेकडे जोर पूर्व भागामध्ये जोर कमी राहील, इतरत्र मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद इकडे हलका पाऊस राहील आणि जोरदार पावसाची शक्यताही रामगुंडम आणि जगदलपूरच्या उत्तर भागात जोरदार स्वरूपात राहील, इतरत्र हलका पाऊस राहील. भुवनेश्वर, कोलकाता इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामल, रौरकेला, धनबाद, रायपूर, कोरबा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते हलका पाऊस असून विदर्भाकडे जोर जास्त राहील. जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा विदर्भाच्या भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही तुमसर, तिरोडा, सांगझरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया या भागातील अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजी, रांजीगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोला इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. डोंगरगड, चिंचोला आसपासचा परिसर अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. देवरीलाही अतिवृष्टीचा पाऊस राहील आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मार्काचा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, बर्दी, चिखली, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला तसेच रामटेक, घोटी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक, वनेरा, घोटी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडेगाव, बिचवा, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. काटोल, डोरलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि तसेच कोडाली, दुतीवाडा आणि भुईकोकाटे मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडण, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारवाडी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच भंडारा जिल्ह्याकडे अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, कामठी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून दिगुरी, केमटीमेदा, देसिंग, तुलमाल, वलनी तसेच चिरमुरा, नाटीचो, कुरखेडा, बालिटोला या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंदीवाईला तुफान पावसाचा अंदाज राहील.
तसेच मूल, सावली, राजुळी, गडचिरोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि धनोरा, मुरमगावलाही जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरगडलाही अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पांढरकवडा, घाटंजी, करंजी लगतचा परिसर बघितला असता या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सोनापूर, शिरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बल्लापूर, गजबेलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, भाटाडी, मोरली, कुटवाडा, भद्रावती, वरोरा आणि आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. चारगुबके इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पटणबोरी, गोमोत्री, दोनारा मध्यम स्वरूपात राहील. पेंढारी, परवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव मावला मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, डिग्रसलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आर्णी, द्यानी, साक्री, चोंडीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. जामोडा, कलाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, बाबुलगाव आणि पुलगाव, धामणगाव रेल्वे, नांदगाव कणेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोजारीला मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड, कर्जना, तळेगाव, आष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुर्गवडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, हरसालदार निलय बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सुजी लगतचा परिसर बघितला असता असेगाव, चांदूर बाजार इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पातुर्डा, जळगाव, जमत, अलेवाडी मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, अळंदा, बाळापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगावलाही मध्यम स्वरूपात राहील. बुलढाणा जिल्ह्याकडे मोटाला, पिंपरी गवाली, भोवळ, दासराखेड, अदुल बुद्रुक आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लीला, बुलढाणा, किलवड, चिखलीलाही मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाची शक्यताही अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगाव तसेच भापूर, रिथाट, रिसोड आणि सापतगाव, सेनगाव, लोणी, लोणार, पिबी या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपेठ, कर्जना, खेडा जोरदार स्वरूपात राहील. महसूर, परतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी, इनापूर, औंधलाही हलका पाऊस राहील आणि महागाव, मावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, आडगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. इतरत्र हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला, मुखेड, पेटोंबडी तसेच बसमत पूर्ण हलका पाऊस नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे.
तर परभणी जिल्ह्याकडे गंगाखेड पालमला हलका राहील. तसेच पाथरी, परभणी, जरी, बोरी, जंतूर, सेलू, मठ्ठा या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज परभणी जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर रोडला हलका राहील. हानेगाव, जाकाल, अरुंदा, उदगीर, मुरकी, अचोला, औरत शहाजानी, हलसी, भालकी, बिदर हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि श्रीवंतपाल लातूर रोडला हलका राहील. खिंतोट, औसा, बाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा हलक्या पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे येडशीपेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबली मध्यम स्वरूपात राहील. बेलबंग, पानेगाव, बार्शीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, ओटी, मुष्टीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबला हलका राहील. मासा, तारखेट, भूम, पातरू, खर्डा, चौसाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे धारूर जिल्हा हलक्या स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सारगाव हलका पाऊस राहील. आणि सिरसल, सोनपेठ, वडवणी, तळेगाव, मांजलगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगावराजा इकडे मध्यम स्वरूपात राहील. दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. पैठण, धाकेपाल, देगावणे, भक्तापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बिडकीन, लिंबेजवळ, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी, सनसी आणि श्री छत्रपती संभाजीनगर हलका पाऊस राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, रघुपा, देवगाव, अंबाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे वडकोपाजरा, पौरलाई हलका पाऊस राहील. जामनेरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बोर्डला जोरदार स्वरूपात राहील. मुक्ताईनगरलाही मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगर तसेच चोपडा, आवाड हलक्या सरींचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील आणि धुळे जिल्ह्यात कापडणे, अंजंग, अरवी, बोकरूड, बाबरे हलक्या सरींचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, अंमली, कोकसाने, साक्री, व्याड, नंदुरबार या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कुसुमाडी, ममदापूर, लासलगाव, निफाड, ओझर, वणी, डोडांबे, चांदवड, सटाणा, औटी, ताहाराबाद या भागात हलका मध्यम पाऊस राहील. पांडोर्ली, तिरडे, डुबरे, नांदूर शंगोटे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. मुंडगाव, वाडीभरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुका बन, वडलबाबा, दहिगावणे, पैठण आणि माका, अमरापूर, हंसापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, वांबोरी, राहुरीला हलका पाऊस राहील. तसेच घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला हलक्या सरींचा अंदाज राहील. आले आणि टाकळीढोकेश्वर, अळकुटी इकडे हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, कुडगाव, बगूर पातळी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगावला हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तसेच मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीलाई मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, राशीन, करमाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटरो भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, शेतपल, अंगार हलका पाऊस राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शीला हलक्या सरींचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी आणि कुरुविलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मौद बुद्रुक, वेलापूर, भालवानी हलका पाऊस राहील. म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिणके, सांगोळे हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जत, धागलपूर आणि नागज, कुची, देसिंगलाई मध्यम हलका राहील. अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी हलका पाऊस राहील. शिरगोपी, कोडाची, रायबग, हिडकल, देवणघाटी, गोकाक, अलकांगेला हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी, चिकुडी, सल्लगा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कडेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कोल्हापूर, जजवील, कणकोडाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जि कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पारसेम, अलोणा, वेंगुर्ला मुसळधार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, खानापूर, नेटूरगुंजी मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकोडे, रिवोणा, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव कडे जोरदार स्वरूपात राहील. मालवण, वायगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याकडे पूर्णगड, वडापेठ, नेरवा, मुलगुण जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. राजापूर, पठाण, लांजा, बेलकर, साखरपा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. संगमेश्वर, माखंजन इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. मायणी, वडूज आणि तसेच म्हसवड, नेंदाल, दहिवाडी हलका पाऊस या भागात राहील. आणि सातारा, कोरेगाव, देवरा, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. पश्चिमेकडे जोर जास्त असून कोयना, पठाण, अरळ, आरवाडे, माखंजन, लोटे, चिपळूण, वसटफोड मुसळधार स्वरूपात राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, खेड, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे खेटवल्ले, सासवड, जेजुरी, लोणी काळभोर हलका पाऊस राहील. राहू, नार्वे, बोरी, भांबर्डे, पाबल, मलठण, कवठे हलक्या सरींचा अंदाज आहे. खेड, चाकण, आळंदी, शिंदे, पुनावले, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. आणि लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण इकडे जोरदार स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोली, कामशेत, कर्जत, कोसरपेठ, नरेल या भागात मध्यम स्वरूपात राहील. उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि बदलापूर, मुरबाड, आंबेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम स्वरूपात राहील. शिवाले, वै, शाकरे, क्षेनवा, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाव, वडिवारे आणि खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. सपाले आणि गोडमाल, वाडा, पालघर जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर, मान्नूर, कुडण, कासाकुरुड, वाणेगाव, पोईसर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.